धनकवडी पूर्ती हॉलमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार महासंसदरत्न सौ सुप्रियाताई सुळे यांच्या पुढाकाराने व यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. यामध्ये दुपारी 1 वाजेपर्यंत 1200च्या आसपास महिला व पुरुषांनी याचा लाभ घेतला असून येणारी गर्दी व लागलेल्या रांगा पाहता आकडा 2,500 ते 3,000 रुग्ण तपासणी व चष्मे वाटप होण्याची शक्यता आहे. यासाठी स्थानिक आयोजक म्हणून विशालभाऊ तांबे, बाळाभाऊ धनकवडे, चेतन मांगडे तसेच कैलास भोसले यांनी जय्यत तयारी केली असून तात्काळ तपासणी व्हावी यासाठी अनेक तपासणी टेबल व चष्मे वाटप केले जात आहेत. ज्यांना मोतीबिंदू किंवा डोळ्यासंदर्भात समस्या आहेत त्यांची वेगळी तपासणी नोंदणी केली जात असून पुढील उपचारासाठी तारीख देऊन तोही उपचार केला जाणार असल्याचे सांगितले. हे नेत्र शिबिर पार पाडण्यासाठी जयनाथ मित्रमंडळ तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक यांनी पुढाकार घेतला होता. या शिबिराच्या बाबत बाळाभाऊ धनकवडे यांनी पुढे सांगितले की,
यशवंतराव चव्हाण सेंटर, त्याचप्रमाणे सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून आज धनकवडी भागामध्ये मूर्ती सोसायटीमध्ये डोळे तपासणी शिबिर, त्याचप्रमाणे चष्मे वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर पवार साहेबांपासून प्रेरणा घेऊन राजकारण करत असताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे ब्रीद डोक्यात ठेवून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत गेलं पाहिजे आणि या हेतूने प्रेरित होऊन आम्ही या सगळ्यांनी आज या ठिकाणी सुप्रियाताईंच्या माध्यमातून या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आत्तापर्यंतच्या दुपारच्या ह्याच्यापर्यंत खरं तर सकाळी 10 या कार्यक्रमाचं असं आयोजन होतं. त्याच्यामध्ये आत्तापर्यंतच्या ह्याच्यात जवळजवळ 1200च्या वरती लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि आज 2,500-3 हजारच्या आसपास या ठिकाणी नागरिक याचा लाभ घेतील आणि एक अत्यंत चांगला उपक्रम ताईंनी तसंच यशवंतराव चव्हाण सेंटरच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यासाठी आम्हाला कार्यक्रम घेण्यासाठी संधी, त्याबद्दल यशवंतराव चव्हाण सेंटर आणि आपल्या महासंसदातले खासदार सुप्रियाताई सुळे यांचं आम्ही सर्व आयोजक मंडळी आभार मानतो.